नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. श्री विष्णुपुराण प्रथम अंश, दुसरा अध्याय. प्रथमतः विष्णूंची जी स्तुती केली आहे ती पाहूया. अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे. नमो हिरण्यगर्भाय हरये शंकराय च वासुदेवाय ताराय सर्गस्थित्यन्तकारिणे. एकानेक स्वरूपाय स्थूलसूक्ष्मात्मने नमः. अव्यक्तव्यक्तरूपाय विष्णवे मुक्तिहेतवे. सर्गस्थितिविनाशानां जगतो यो जगन्मयः मूलभूतो नमस्तस्मै विष्णवे परमात्मने. आधारभूतं विश्वस्याप्यणीयांसमणीयसां प्रणम्य सर्वभूतस्थम् अच्युतं पुरुषोत्तमं. ज्ञानस्वरूपात्यंत निर्मलं परमार्थतः तमेवार्थस्वरूपेण भ्रांतिदर्शनतः स्थितं. विष्णुं ग्रसिष्णुं विश्वस्य स्थितौ सर्गे तथा प्रभुं प्रणम्य जगताम ईशम अजम अक्षयम अव्ययम. कथयामि यथा पूर्वं दक्षाद्यैर्मुनिसत्तमैः पृष्टः प्रोवाच भगवान अब्जयोनिः पितामहः. यामध्ये श्री विष्णूंना जगताचं पालन करता, अतिसूक्ष्माहून सूक्ष्म, सर्व प्राण्यांमध्ये स्थित, पुरुषोत्तम, अविनाशी असं म्हटलेलं आहे. वास्तवात अतिनिर्मल ज्ञानस्वरूप आहेत ते, परंतु अज्ञानाने सगळ्या पदार्थांच्या रूपाने आपल्याला ते दिसतात. जे कालस्वरूपाने जगताची उत्पत्ती स्थिती करू शकतात, संहार करतात, त्या जगदीश्वर अजन्म, अक्षय आणि अव्यय भगवान विष्णूला प्रणाम करतो आणि मग तुला पुढचा सगळा प्रसंग सांगतो असं पराशर ऋषी म्हणतात. मग ते असं म्हणतात की पूर्वी दक्ष आदी मुनिश्रेष्ठांनी विचारल्यानंतर पितामह ब्रह्माजीने त्यांना जे उत्तर दिलं तो प्रसंग मी तुला सांगतो. तो प्रसंग दक्षादी मुनींनी नर्मदा तटावर राजा पुरुकुत्साला सांगितला होता. पुरुकुत्साने सारस्वताला सांगितला आणि सारस्वताने मला सांगितलं. जो प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे, परमश्रेष्ठ आहे, अंतरात्मामध्ये स्थित परमात्मा आहे, रूप वर्ण नाम विशेषण आदींनी रहित आहे, ज्याच्यामध्ये जन्म, वृद्धी, परिणाम, क्षय, नाश या सहा विकारांचा अभाव आहे, फक्त तो आहे एवढंच म्हटलं जातं. तसंच जे ते सगळीकडे आहेत आणि समस्त विश्व त्यांच्यामध्ये आहे असं जे विद्वान म्हणतात, त्यामुळे ज्याला वासुदेव म्हणतात, तो नित्य, अजन्मा, अक्षय, अव्यय, एकरस आणि हेयादी गुणांच्या अभावाने अत्यंत निर्मल असं परब्रह्म आहे.
तोच सर्व व्यक्त म्हणजे कार्य आणि अव्यक्त म्हणजे कारण जगताच्या रूपाने आणि साक्षी पुरुष महाकारण कालाच्या रूपाने स्थित आहे. हे द्विज, परब्रह्माचे प्रथम रूप पुरुष आहे. अव्यक्त म्हणजे प्रकृती आणि व्यक्त म्हणजे महदादी ही त्याची इतर रूप आहेत आणि या सर्वांना चालना देणारा तो काल असा परमरूप आहे. अशा प्रकारे जो प्रधान, पुरुष, व्यक्त आणि काल या चारींच्या पलीकडे आहे, ज्याला पंडितजन फक्त पाहू शकतात, असं विष्णूचं परमपद आहे. प्रधान, पुरुष, व्यक्त आणि काल ही भगवान विष्णूची जी रूपं आहेत ती पृथक वेगवेगळ्या अशी संसाराची उत्पत्ती, पालन आणि संहार आणि प्रकाश आणि उत्पादन त्याला कारण होतात. भगवान विष्णू जो व्यक्त, अव्यक्त, पुरुष, कालरूपाने स्थित आहे त्याची ही क्रीडा आहे असं समजावं. त्यामध्ये अव्यक्त कारणाला जो सदसद रूप म्हणजे कारणशक्ती विशिष्ट आणि नित्य आहे, श्रेष्ठ मुनिजन त्याला प्रधान किंवा सूक्ष्म प्रकृती असं म्हणतात. ते क्षयरहित आहे, त्याचा कोणताही त्याला आधार नाही. तसं अप्रमेय, अजर, निश्चल, शब्दस्पर्शादिरहित आणि रूपादिरहित आहे. तोच त्रिगुणमय आणि जगताचं कारण आहे. स्वतः अनादी आणि उत्पत्ती लयाने रहित आहे. हा संपूर्ण प्रपंच प्रलयकालापासून जे सृष्टीच्या आरंभापर्यंत त्यानेच व्याप्त असतो. हे विद्वान श्रुतीचे जे मर्म जाणतात किंवा श्रुतीपरायण महावेत्ता महात्मागण जे आहेत तो या अर्थाने त्याच्या या प्रधानाच्या प्रतिपादक अशा श्लोकाला ते पाहतात. तो श्लोक असा आहे की त्या काळी म्हणजे प्रलय काळात रात्र नव्हती, दिवस नव्हता, आकाश नाही, पृथ्वी नाही, अंधकार नाही, प्रकाश नाही आणि त्याच्या अतिरिक्त कुठल्या तरी वेगळाच असं तत्व होतं आणि श्रोत्रादी इंद्रिय आणि बुद्धी यांचा अविषय असं एक प्रधान ब्रह्म किंवा पुरुष असा होता. हे विप्र, विष्णूच्या उपाधिरहित स्वरूपाने प्रधान आणि पुरुष ही दोन रूपं झाली. विष्णूचे अन्य रूपांच्या द्वारा हे दोन्ही म्हणजे प्रधान आणि पुरुष संयुक्त आणि वियुक्त होतात. त्यालाच काल असं म्हटलं जातं.
जो प्रलयकाल होऊन गेला त्यामध्ये हा व्यक्त प्रपंच प्रकृतीमध्ये लीन होता, म्हणून प्रपंचाच्या या प्रलयाला प्राकृत प्रलय असं म्हणतात. हे द्विज, कालरूप भगवान अनादी आहे, त्यांचा अंत नाही, म्हणून संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय हे कधीही थांबत नाहीत, म्हणजे प्रवाह रूपाने निरंतर होत राहतात. हे मैत्रेय, प्रलयकालामध्ये प्रधान म्हणजे प्रकृती ही साम्यावस्थेमध्ये असते. पुरुषापासून प्रकृती वेगळी झाली की भगवान विष्णूचं कालरूप तयार होतं, म्हणजे तो कालरूपाने प्रवृत्त होतो. त्यानंतर सर्गकाल म्हणजे निर्मितीची वेळ आल्यावर परब्रह्म परमात्मा विश्वरूप सर्वव्यापी सर्वभूतेश्वर परमेश्वराने आपल्या इच्छेने विकारी प्रधान आणि अविकारी पुरुष याच्यामध्ये प्रविष्ट होऊन त्यांनी त्यांना क्षोभित केलं. ज्या प्रकारे क्रियाशील न होतासुद्धा गंध आपल्या केवळ जवळ असण्याने मनाला क्षोभित करतो, म्हणजे आपण कुठेही असलो तरी वास आपल्याला येतो दुरूनसुद्धा, त्याने आपल्या मनामध्ये काही विकार उत्पन्न होतात. त्या प्रकारे परमेश्वर आपल्या केवळ जवळ असण्याने म्हणजे सन्निधीने प्रधान आणि पुरुष यांना प्रेरित करतो. हे ब्रह्मन, तो पुरुषोत्तम आहे ज्याने क्षोभित केल्यामुळे हे प्रधान आणि प्रकृती क्षुब्ध होतात आणि संकोच म्हणजे साम्य आणि विकास म्हणजे क्षोभ यांनी स्थित होतात. ब्रह्मादी सगळे ईश्वराचे ईश्वर जे विष्णू हे समष्टी व्यष्टीरूप, ब्रह्मादी जीवरूप हे सगळे महत्त्व रूपाने स्थित आहेत. आज इथे थांबू. धन्यवाद.